यंदा जनता प्रस्थापितांना धडा शिकवून परिवर्तन करेल, अभिजीत पाटील यांचं वक्तव्य. बाईक रॅली काढून अभिजीत पाटील यांचे पांढरेवाडी येथे ग्रामस्थांकडून जोरदार स्वागत. माढा विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजीत पाटील यांच्या प्रचारार्थ माढा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील मेंढापूर, पांढरेवाडी, जाधववाडी, वरवडे, वाफेगाव, वाघोली, लवंग म्हाळुंग या गावांना भेटी दिल्या. यावेळी मेंढापूर ते पांढरेवाडी दरम्यान अभिजीत पाटील यांचे बाईक रॅली काढून ग्रामस्थांकडून जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी बोलताना अभिजीत पाटील म्हणाले की माझ्या माध्यमातून सर्वसामान्यांचा विकास झाला पाहिजे, त्यांना मदतीचा हात मिळाला पाहिजे, हा एकच विचार घेऊन मी आपल्यासमोर आलोय. मी सत्ता मिळावी म्हणून आपल्यासमोर उभा नाही, तर परिवर्तनासाठी आपल्यासमोर आलोय, असं आवाहन करत ते पुढे बोलताना म्हणाले की प्रदीर्घ काळ सत्तेत राहूनही प्रस्थापितांना माढा मतदारसंघातील नागरिकांना साध्या मूलभूत सुविधा पुरवता आल्या नाहीत, हे दुर्दैव आहे. म्हणूनच आदरणीय पवार साहेबांनी माढा मतदारसंघातील जनतेच्या मनातील ओळखून या शेतकऱ्याच्या पोराला उमेदवारी दिली. यंदाची निवडणूक आता जनतेनं हाती घेतली आहे. अन्यायी प्रस्थापितांना जनता धडा शिकवत यंदा परिवर्तन घडवून आणायचं हाच जनतेचा निर्धार आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी अनेक वक्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना माढ्याचा रखडलेला विकास करण्यासाठी अभिजीत पाटील यांना निवडून देण्याचं आवाहन केलं.